नमस्कार मैत्रिणींनो, Nikita's Glam Worldमध्ये तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, वय कितीही असले तरीही साडीवरील स्त्रियांचे प्रेम कधीही कमी होऊ शकत नाही. मध्यम वयोगटातील स्त्रियांना आपण कोणत्या प्रकारच्या साड्या नेसाव्यात असा प्रश्न नेहमीच पडतो. सामाजिक दृष्टीने आपण जी साडी नेसतो आहोत ती छान दिसेल की नाही असे वाटते. साडीची प्रिंट, पॅटर्न आणि कापडाची योग्य निवड केली तर तुम्ही तुमच्या वयापेक्षा 10 वर्ष कमी वयाचे दिसू लागता. आजच्या व्हिडिओमध्ये मध्यम वयाच्या स्त्रियांवर सुंदर कोणत्या साड्या दिसतील अशा प्रकारच्या साड्या आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. अशा प्रकारच्या sarees खूपच फॅशनमध्ये आहे. यामध्ये ऑल ओव्हर साडीवर फॉईल प्रिंटेड वर्क आहे. तसेच या साडीची बॉर्डर ही जरी काठामध्ये येते. या साडीमध्ये खूपच सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह कलर्स उपलब्ध आहेत. एकदम हलक्या फुलक्या आणि सॉफ्ट मटेरियलमध्ये या साड्या असल्याने ही साडी अगदी चापून चोपून नेसता येते. तसेच अशा प्रकारच्या साडीमधील ब्लाऊज हा कॉन्ट्रास्ट कलरमध्ये येतो. तसेच हा ब्लाऊज बँगलोरी सिल्कचा असून यामध्ये आपल्याला एम्ब्रॉयडरी वर्क बघायला मिळते. अशा प्रकारची साडी तुम्ही कार्यक्रमांप्रसंगी नेसू शकता. तसेच अशा प्रकारच्या साडीमध्ये तुम्हाला वयापेक्षा जास्त तरुण लुक मिळेल. अशा प्रकारच्या साड्या या वेटलेस आहेत आणि एकदम रॉयल व स्मार्ट लुक देतात. अशा प्रकारच्या साड्या ह्या मध्यम वयोगटातील म्हणजेच 35 ते 40 वयोगटातील स्त्रियांनाही खूपच छान दिसतात. कॉटन लिनेन साडी किंवा कॉटनच्या साड्या नेसण्यासाठी बेस्ट असतात व एकदम कम्फर्टेबलही वाटतात. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then keep smiling. Bye bye.